भाजपचे संकटमोचक म्हणून ओळख असलेले गिरीश महाजन यांच्या विरोधात शरद पवार एका मातब्बर नेत्याला निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याची माहिती मिळत आहे. आता नेमकं हे कोण आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली. गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे भाजपला एकामागून एक धक्के देत आहेत. आता शरद पवारांनी आपला मोर्चा जळगावकडे वळवला असून भाजपचे संकटमोचक म्हणून ओळख असलेले गिरीश महाजन यांच्या विरोधात शरद पवार एका मातब्बर नेत्याला निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याची माहिती मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा एकवीस तारखेला जळगाव जिल्ह्यात दाखल होणार आहे. या यात्रेला शरद पवार देखील उपस्थित राहणार आहेत. या यात्रेदरम्यान भाजपचे जळगाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप खोडपे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दिलीप खोडपे हे गिरीश महाजन यांच्या विरोधात जामनेर विधानसभा लढवणार असल्याची माहिती मिळत आहे. दिलीप खोडपे यांची जळगाव जिल्ह्यात मराठा नेता म्हणून मोठी ओळख आहे. एकट्या जामनेर मतदारसंघात मराठा समाजाची तब्बल एक लाख चाळीस हजार मतदान आहे. त्यामुळं दिलीप खोडपे हे गिरीश महाजन यांच्यासमोर तगडं आव्हान देण्याची शक्यता आहे. गिरीश महाजनांना भाजपमधूनच आव्हान आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात आगामी विधानसभा निवडणुकीत आपण राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उभं राहण्याची तयारी करत असल्याचं दिलीप खोडपे यांनी सांगितले. गेल्या पस्तीस वर्षापासून आपण भाजपचं काम करत आहोत. गेल्या दहा वर्षापासून भाजपमध्ये आपली घुसमट होत आहे. त्यामुळं आपण भाजपचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहोत, अशी माहिती दिलीप खोडपे यांनी एबीपी माझाशी बोलताना दिली. राष्ट्रवादी शरद पवार गटात सहभागी होऊन जामनेर मतदारसंघातून लढ निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांसोबत आपली याबाबत प्राथमिक बोलणी झाल्यानं आपण तयारी सुरू केल्याचंही खोडपे यांनी म्हटले. त्यामुळं मंत्री गिरीश महाजन यांना त्यांच्याच जामनेर मतदारसंघात आव्हान निर्माण झाले. भाजपच्या ज्येष्ठ कार्यकर्त्याला गळ्याला लावण्यात राष्ट्रवादी पवार गटाने यश मिळवले असल्याचं बोललं जात आहे. दिलीप खोडपे यांच्याकडे सध्या भाजपचे कोणतेही प्रमुख पद नसले तरी एकेकाळी मंत्री गिरीश महाजन यांच्या विजयासाठी धडपड करणारे खोडपे आज त्यांच्याच विरोधात उभे राहण्याची शक्यता निर्माण झाली असल्यानं राजकीय क्षेत्रात चर्चेचा विषय बनले आहे.